बुलढाण्यात पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात सीसीटीव्ही व कॅमेरामध्ये होत आहे पोलीस भरतीची प्रक्रिया पूर्ण राज्यात पोलीस भरती सुरू झाली असून विविध पदांसाठी इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात आलेले आहेत बुलढाणा जिल्ह्यात ही एकशे तेहतीस रिक्त पदांसाठी तब्बल दहा हजार दोनशे छत्तीस उमेदवारांनी अर्ज केलाय जिल्ह्याच्या मुख्यालय पोलीस कवायत मैदानावर ही भरती प्रक्रिया सुरू झाली असून उमेदवारांची कागदपत्र पडताळणी तसेच मैदानी चाचण्या सुरू झालेले आहेत पारदर्शकता असावी म्हणून पोलिसांकडून खबरदारीचा उपाय म्हणून ही भरती सीसीटीव्ही आणि इन कॅमेरा घेतली जात आहे अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली आहे एकूण किती पदन करता किती उमेदवार या ठिकाणी दाखल झालेले दा आणि कशी प्रक्रिया सुरू करते बुलढाणा जिल्ह्यात यावर्षी रिक्रुटमेंट पोलीस भरतीसाठी एकशे तेहतीस पदे आहेत यात एकशे तेहतीस पदांसाठी दहा हजार दोनशे छत्तीस अर्ज आम्हाला मिळालेले या अर्जांची स्क्रुटिनी आता सुरू आहे आणि रोज काही एक एक बॅच आम्ही बोलवतो आहे त्यांची ब त्यांची त्यांचे पहिले टेस्ट होईल त्यांचं उंची आणि छाती मोजली जाईल डॉक्युमेंटेशन होईल त्याच्यातून काय उमेदवार गळतील आम्ही अपील देखील ठेवलेलं आहे अपीलिंग अथॉरिटीजसुद्धा आहे कोणाला काही तक्रार असेल तर त्या अपिल्समध्ये त्याचं निराकरण केलं जाईल आणि या डॉक्युमेंटेशन सगळं झालं की याच्यानंतर मग आम्ही फिजिकल टेस्ट त्यांची जी आहे ग्राउंड त्या टेस्ट झाल्या टेस्टमध्ये जे एक मुलं पास होतील आम्ही रोज रिझल्ट डिक्लेअर करणार आहोत जे जे पास होतील मुलं त्यांना रिटर्न टेस्टसाठी आणि रिटर्न टेस्ट झाली तर त्यांच्या मेरिटप्रमाणे मग आम्ही यादी आहोत यादी या एकशे तेहतीस लोकांमध्ये आठ बॅट्समन पण आहेत आणि अशा प्रकारे ही भरती करण्याचा प्रयत्न आहे आज पहिलाच दिवस आहे आणि सगळं सुरत शिवसेने पावसाळा सुरू आहे असं करतो तसा आमचा प्रोग्राम हा बारा तेरा दिवसाचा आहे ठीक आहे परंतु पावसाळा आहे पाऊस अचानक आला आणि ग्राउंडची ॲक्टिव्हिटी करताना ती ऍक्टिव्हिटी पोस्टपोन करून त्या कॅन्डिडेटला पुन्हा संधी देऊ म्हणजे जर पाऊस पडला इकडे होऊ शकतो अवकाश आणि शांततेने पार पडेल कुठेही कोणाला उमेदवारांनी आवाहन करतो की गावखेड्यावरून आपल्या घरहून आलेला आहात स्वतःची काळजी घ्या आणि जोर लावून परीक्षा द्या त्याचा टॅक्स द्या घ्या कुठेही आमिषाला बळी पडू नका दुसरी महत्वाची गोष्ट आहे की परफॉर्मन्स ग्राउंडवर आपली ॲक्टिव्हिटी चांगली व्हावी याच्यासाठी स्टेरॉइड्स किंवा शासनाने किंवा बंद केलेली जी औषधं बंदी बंद केलेली जी औषधं आहेत उत्तेजनावर द अशी औषधं घेऊन काही ठिकाणी अनुभव खा वाईट आहे की अशा प्रकारची औषधं घेऊन परफॉर्मन्स चांगला होईल या उद्देशाने मुलांनी ॲक्टिव्हिटी केल्याचं दिसतं आहे असं जर मी सगळ्यांना मेडिकल टीम देखील तयार आहे आम्ही रक्तलग्वी तपासून इमिजिएटली असं जर आढळून आलो किंवा उंची वाढवणे काही कलाकारी करून डोक्याखाली काही केसांखाली काहीतरी ठेवणे किंवा के, केसांच्या वर काहीतरी लावून ठेवणे अशा प्र असे प्रकार जर लक्षात आले तर त्याच्यावरती कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवली ओके okay.